नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. डोलवी ग्रामपंचायतीचा बहुमताने जे एस डब्ल्यूच्या जनसुनावणीला पाठिंबा. बावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या जे एस डब्ल्यूच्या फेज थ्रीच्या जनसुनावणीला पेण तालुक्यातून पाठिंबा वाढत असतानाच डोलवी गावचे सरपंच परशुराम म्हात्रे यांनी आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना संबोधताना सांगितले की,
येत्या बावीस तारखेला जे एस डब्ल्यू कंपनीची पर्यावरणविषयक सुनावणी प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडून आयोजित करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात मी आपणास सांगू इच्छितो की जे एस डब्ल्यू कंपनीचं विस्तारीकरण होणार आहे. जे एस डब्ल्यू कंपनीचं कारखाना अगोदरच सुरू आहे, परंतु त्याचं विस्तारीकरण होत आहे. यात त्यांची दहा मेट्रिक टनची कॅपॅसिटी आहे, ती पंधरा मेट्रिक टन होत आहे. तसेच त्यांच्या जेट्टीचं एक्सपान्शन हे एक किलोमीटरवरून सतराशे पन्नास मीटरपर्यंत होत आहे. यात औद्योगिकरण मोठं वाढणार आहे आणि यामुळे मोठा रोजगार निर्माण होणार आहे आणि हा रोजगार निश्चितच आमच्या विभागातील, आमच्या गावातील असणारच आहेत, परंतु या विभागातील तरुणांना रोजगार मिळणार आहे. तसेच इथं जे जे म्हणजे सर्वांगीण विकास होणार आहे, त्याच्या सर्व म्हणजे दुकानदार असोत किंवा भाजीपाला व्यावसायिक असोत किंवा आणि आणखी कोणी असो, सर्वांचा विकास या प्रकल्पामुळे होणार आहे. कारण इथं येणारी बहुसंख्य लोकसंख्या, या लोकसंख्येवर इथली उपजीविका चालणार आहे. आपण मध्यंतरी विचार केला तर जेव्हा स्थिती गंभीर होऊन बसली असती, परंतु या कंपनीमुळे हा परिसर इथला वाचलेला आहे. तसेच मी सांगू इच्छितो की रोजगार तर मिळणारच आहे, शिवाय या जे एस डब्ल्यू कंपनीचं एक वैशिष्ट्य सांगायचं तर ही कंपनी आल्यापासून जेव्हा जमिनी इथं संपादित झाल्या तेव्हापासून जमिनीबरोबर इथं नोकरी मिळायला लागली. नाहीतर याच्या अगोदर ज्या ज्या कंपनी इथं आल्या मग त्याच्यात निप्पॉन डेंड्रो होती किंवा इस्पात इंडस्ट्रीज होती. या कंप ही कंपनी जमिनी संपादित करताना नोकरी देत नव्हती, परंतु या कंपनीने एक निश्चित चांगली प्रथा पाडलेली आहे आणि ती संपूर्ण महाराष्ट्रात लागू झालेली आहे. आणि अशा प्रकारे इथं रोजगार निर्मिती होत आहे आणि या प्रकल्प विस्ताराकरण विस्तारीकरणामुळं आणखी रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहे. तरुणांना, बेरोजगारांना इथं काम मिळणार आहे, हे निश्चितच अभिमानास्पद आहे. मित्र, जे एस डब्ल्यू आपली सामाजिक बांधिलकीत एक अग्रेसर नाव आहे. त्यांनी आपल्या सामाजिक बांधिलकीतूनच अगदी नागोठणे पाटणसहीपासून ते शिर्की चालीपर्यंत आपला पाणी पुरवठा केलेला. आम्हाला तर सांगायला निश्चितच अभिमान आहे की त्यांनी आमच्या गावाला फिल्टर पाणी दिलेलं आहे. परिसरातील जे चार गावं आहेत जी मुख्य संपादित आहेत त्यांना फिल्टर पाणी दिलेलं आहे, फिल्टरचे प्लांटसुद्धा दिलेले आहेत. कोण सांगतो पाणी प्रदूषण होतं आहे तर त्यात निश्चितच त्यांनी स्वतः पाणी कंपनीतून दिलेलं आहे, फिल्टर प्लांटमधून दिलेलं आहे. तसेच गावात फिल्टर प्लांट बसवले आहेत. माझ्या गावाबद्दल सांगायचे तर आम्हाला त्यांनी अद्ययावत असं ग्रामपंचायत कार्यालय दिलेलं आहे, फिल्टर प्लांट दिलेला आहे. आमच्या आदिवासी वाड्यावर कधीही रस्ते नव्हते, ते रस्ते दिलेले आहेत. आमच्या आदिवासी वाड्यावर प्रत्येक घरोघरी त्यांनी शौचालय बांधून दिलेलं आहे की आदिवासींना एक शौचालयाची त्यांनी सवय लावून घेतलेली आहे. अशा तर ही आरोग्याची नांदी आहे. तसेच जे ब-, भूमिहीन हे झाले, घर म्हणजे घरहीन झाले होते, घरं ज्यांची संपादित झाली होती त्या आदिवासींना भव्य अशी घरं बांधून दिली त्यांनी. आणि आमच्या गावातील तरुणांसाठी अद्ययावत अशी व्यायामशाळा काढून दिलेली आहे. फिल्टर प्लांटचं काम चालू आहे. पा-, कालच त्यांनी आमच्या ऑफिसमध्ये जो हॉल आहे वरती त्याचं वातानुकूलीकरणाचा शुभारंभसुद्धा केलेला आहे. अशा तऱ्हेने ही कंपनी चांगली कामं करत. काही काही कामं असतात जी कामं आम्हाला ग्रामपंचायतमार्फत करता येत नाही. उदाहरणार्थ खाजगी शेतीत वगैरे रस्ते बनवायचे झाले तर असे रस्ते कंपनीने आपल्या सी एस आर फंडातून आम्हाला बांधून दिलेले आहेत. अशा प्रकारे कंपनी चांगलं काम करत आहे. आत्ताच सांगायची गोष्ट तर त्यांनी मी धन्यवाद देईन जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या मुख्य मुख्य कार्यवाहिका आहेत आमच्या जिंदाल मॅडम, या ह्यासुद्धा एक चांगलं काम करत आहेत. त्यांनी इथल्या जनतेच्या सेवेसाठी हॉस्पिटल उभारलेलं आहे आणि या हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांना बालनपणाचा चिंता राहिलेली नाही, बालनपणाचा मु-, मुक्त होत मुक्तपणे होत आहे. तसेच डोळ्यांचे ऑपरेशन आहेत किंवा डायलिसिससारखे प्रकार आहेत. आता काल परवाची उदाहरण म्हणजे आमच्या डोलवी गावातील एक तरुण जो मुंबईला कामाला होता, परंतु त्याच्या पत्नींना एक दिवस आड डायलिसिस करावं लागत होतं आणि हे त्याला परवडणारं नव्हतं. थोड्या दिवसापूर्वी आम्ही जे एस डब्ल्यूत गेलो आणि त्यांना ती व्यथा सांगितली आणि ती त्यांनी मान्य पण केली आणि तिथं चांगलं यथोचित उपचार इथं होत आहे. मग अशा तऱ्हेनं कंपनी एक आपल्या सामाजिक बांधिलकीतून चांगलं काम करत आहे. आणि शिवाय वृक्ष लागवड असो, आता वास्तविक खरं सांगायचं तर लोकं ओरडतात, काही जण ओरडतात जे खरोखरच अगोदरच्या जनसुनावणीत झेंडे घेऊन होऊन होते किंवा जो कोण विरोधात बोलत होता त्यांचा त्यांना पाठीमागे पाठवत होते, अशी लोकं आहेत ती आज सांगत आहेत की प्रदूषण होत आहे, प्रदूषण होत आहे. एक अनुभव सांगतो तुम्हाला, माझं घर इथं रस्त्यावरच आहे. हा रस्त्याचं काम जेव्हा जे एस डब्ल्यूने आपल्या ताब्यात घेतलं, जे एस डब्ल्यूकडं नॅशनल हायवेकडून वर्ग झाला हा रस्ता, तेव्हा त्यांनी हे काम करायला घेतलं. त्या अगोदर इथं धुलीचे लोट यायचे आणि लोकं म्हणायचे की जे एस डब्ल्यूचं प्रदूषण होतंय. पण जेव्हा हा त्यांनी रस्ता बनवला, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं, सुशोभीकरण केलं, बागा बांधल्या इथं रस्त्याला, त्याच्यानंतर नव्वद टक्के जो धुरला होता तो कमी झाला आणि त्याच्यानंतर आम्हाला कळू लागलं की हा धुरला येत होता, डस्ट येत होती, कुठून येत होती. तर कंपनीने खरोखरच डस्ट खेचण्यासाठी, ऑब्झर्व करण्यासाठी मशिनरी लावलेले आहेत, परंतु या रस्त्याच्या प्रदूषणामुळं, रस्त्याच्या डस्टमुळं कामाच्या आम्हाला ते समजून येत नव्हतं. परंतु आज हे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं झालं, कंपनी जो जिथला जिथला रस्ता त्यांच्याकडे वर्ग केला आहे तो त्यांनी हे करून घेतला. आणि माझी मोठी समस्या होती की मला पलीकडे जायला किंवा स्मशानात जायला मार्गच ठेवला नव्हता नॅशनल हायवेने. परंतु एक विनंती केली त्यांना कुठेतरी की आम्हाला काहीतरी तुम्ही याच्यातून मार्ग काढून द्या. नॅशनल हायवेकडे विनंती केली, बऱ्याच ठिकाणी विनंती केली, पण कोणी मंजूर केली नाही. शेवटी कंपनीने नॅशनल हायवेची परवानगी घेऊन आम्हाला छोटासा पण एक चांगल्या पद्धतीचा अंडरपास काढून दिला, त्याच्यात मशिनरी बसवून दिली पाण्यासाठी आणि एक चांगल्या प्रकारे, ठीक आहे, जेव्हा पूर परिस्थिती येते तेव्हा त्याच्यात पाणी भरतं, परंतु एरवी एक चांगल्या परिस्थितीत येण्याजाण्याजोगा आम्हाला अंडरपास हा कंपनीने बनवून दिलेला आहे. याबद्दल आम्ही खरंच धन्यवाद आहोत, त्यांचे आभारी आहोत. आणि एक सांगू इच्छितो की हा प्रकल्प होणं हे कालाची गरज आहे. इथल्या लोकांसाठी हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळं या जनसुनावणीच्या निमित्तानं मी कं जे एस डब्ल्यू कंपनीस पाठिंबा द्यायला येतोय आणि माझी सर्वांना विनंती की आम्ही येतोय, तुम्ही सर्वांनी पाठिंबा देण्यासाठी या.
त्याचप्रमाणे यावेळी भाजप तालुका अध्यक्षा सारिका पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना महिलांसाठी कंपनीने कशी मदत केली ते सांगितले.
नमस्कार, मी सारिका निलेश पाटील, डोलवी गावची रहिवासी आहे. तर उद्या होणाऱ्या बावीस तारखेच्या जन जनसुनावणीसाठी आम्हा गावातील सर्व महिलांचा पाठिंबा आहे. तर आज जे एस डब्ल्यू कंपनीने आमच्या महिलांसाठी खूप चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तर महिलांसाठी प्रशिक्षण आयोजित केली, त्यामुळे महिलांना एक चांगला रोजगार मिळाला आणि घरोघरी बसून महिला स्वतःचं काम स्वतः करतायत. तर जे एस डब्ल्यू मार्फत जे आरोग्य सुविधा सुद्धा आमच्या गावात खूप चांगल्या आयोजित केल्या जातात. त्याच्यामुळे गावातील लोकांना डोळ्यांचे ऑपरेशन व विविध आजारांसाठी उपचार मोफतपणे मिळतात. महिलांसाठी ज्या गरोदर महिला आहेत त्यांच्यासाठी प्रसूतीच्या वेळेला खूप फ्रीमध्ये, म्हणजे काहींना फ्रीमध्ये सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत आणि त्याचा चांगला लाभ आमच्या गावातील महिला व सर्वजण घेत आहेत. आमच्या आदिवासी वाडीवर अजिबातच रस्ता नव्हता, तर जे एस डब्ल्यू मार्फत त्यांना रस्त्याची सोय उपलब्ध करून दिली आहे व येण्याजाण्यासाठी त्यांचा त्रास खूप कमी झाला आहे. आमच्या गावात गटारे गटारांचं कामं करून दिलेली आहेत.
स- आदिवासी वाडीवर अ, प्रत्येक घरोघरी शौचालय बांधून दिलेली आहेत. अ, आणि अ, जे फि आम आमच्या गावातील लोकांना अ, शुद्ध पाणी नव्हतं, तर जे एस डब्ल्यू मार्फत शुद्ध पाण्याची फिल्टर प्लॅन्ट बसवून दिलेले आहेत. त्याच्यामुळे अ, चांगली सुविधा अ, लोकांपर्यंत पोहोचली आहे. तर उद्याच्या ज्या बावीस तारखेला होणाऱ्या जनसुनावणीसाठी जे एस डब्ल्यू कंपनीला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण येत आहोत. तर आम्ही सर्वजण येत आहोत, तर तुम्ही पण या.
तर तंटामुक्त अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
मी डोलवी गावचा तंटामुक्ती अध्यक्ष श्री रामचंद्र देवजी म्हात्रे. मला इथं नमूद करावं लागेल, जे एस डब्ल्यू कंपनी आली, विकासाची गंगा आली, खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लाट आली आणि संपूर्ण पेण अलिबागच नव्हे तर संपूर्ण पेण तालुका सुजलाम सुफलाम भूमी झाली. एका अर्थानं सुजलाम सुफलाम म्हणजे काय, तर बहुतेक जणांना रोजगाराची निर्मिती ह्या जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये झालेली आहे. मी इथे नमूद करतो, आज गुगलवर सर्च केलं तर माझं डोलवी गाव जागतिक नकाशावर दिसतंय. हे आम्हाला डोलवीकरांसाठी नक्कीच अभिमानास्पद आहे. आज माझ्या डोलवी गावामध्ये रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात तर निर्मिती झालेलीच आहे, पण आज माझ्या डोलवी गावामध्ये पाचशे रूम्स बांधलेले आहेत. जे पूर्वी आमच्या गावामध्ये एवढ्या रूम्स वगैरे नव्हत्या, त्या गरजा भागवत आहेत कामगारांच्या. साधारणतः पस्तीस हजार कामगार या जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये आहेत. माझ्या डोलवी गावामध्ये एकंदरीत चारशे ट्रेलर आयवा आहेत आणि त्यांची जी प्रगती झालेली आहे ती केवळ जे एस डब्ल्यू कंपनीमध्येच झालेली आहे. धारेश्वर वाहतूक संघटनामध्ये आमचा स्थानिक भूमिपुत्र आज उद्योजक झालेला आहे. आज काही लोक आक्षेप घेतात की जे एस डब्ल्यूच्या प्रदूषणानं माणसं मरतात, पण मला सांगायचं आहे की जे नॅशनल हायवे आहे त्यामध्ये जेवढी लोक मयत झाली किंवा ॲक्सिडेंट झाले तेवढी याच्यामध्ये जे एस डब्ल्यूच्या प्रदूषणानं झालेली नाही. मी नमूद करतो की मी आणि माझे सहकारी आ, उद्या होणारी बावीस तारखेला जी जनसुनावणी आहे त्या जनसुनावणीसाठी संपूर्णतः आम्ही सक्रियपणे जे एस डब्ल्यू कंपनीच्या प्रशासनाबरोबर असणार आहोत आणि मोठ्या संख्येनं आम्ही जे एस डब्ल्यू कंपनीला प्रशासनाला पाठिंबा देत आहोत. जसा जसा प्रोडक्शन वाढणार आहे, कंपनी वाढणार आहे, त्या पद्धतीनं आमच्या बेकारांची सुद्धा समस्या सुटणार आहे आणि खऱ्या अर्थानं इथे नवीन नवीन उद्योजक झालेत. आपण कल्पना करू शकत नाही की माझ्या डोलवी गावातल्या एक एका व्यक्तीचं म्हणजे जो बजेट आहे, आम्ही कल्पना पण केली नव्हती, पण सर्वसामान्य माणसं आज डोलवीतले आमचे उद्योजक झालेले आहेत. त्यांचे स्वतःचे वैयक्तिक मालकीचे तीस तीस चाळीस चाळीस डंपर, ट्रेलर आणि मोठे मोठे इन्स्ट्रुमेंट आहेत. ही केवळ प्रगती आणि उन्नती जे एस डब्ल्यूमध्येच झालेली आहे. मी जे एस डब्ल्यूच्या ह्या जनसुनावणीसाठी मनपूर्वक पाठिंबा देत आहे. माझे सहकारी सुद्धा पाठिंबा देत आहे.
तर प्राध्यापक एल एस जांभळे यांनी कंपनीच्या विस्ताराला विरोधकांनी विरोध केलेल्या सर्व दावे फोल ठरवत त्यांच्यावर जोरदार हल्ला चढविला.
प्राध्यापक श्री लक्ष्मण शिवराम जांभळे, डोलवी गावचा रहिवासी आणि या परिसरातील सहा सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संघटनांचा पदाधिकारी आहे. या ठिकाणी विरोधक नेहमी बोंब मारत असतात की प्रदूषण, प्रदूषण, प्रदूषण. पण मित्रांनो, माझं घर, माझं निवासस्थान हे जे एस डब्ल्यूच्या कंपाऊंडपासून फक्त साडेआठ फुटांवरती आहे, पण मला प्रदूषणाचा धोका तसा काय वाटत नाही. दुसरं सांगायला पाहिजे की आमचं डोलवी गाव हे पेण तालुक्यातच नव्हे तर जे एस डब्ल्यू कंपनीमुळं या अखिल आशिया खंडामध्ये अग्रेसर आहे की डोलवीच्या डोलवीची डौलानं डुलणारी डोलकाठी ही कायम स्वरूपात अबाधित राहावी. पण काही विरोधक असतात ते हेतू पुरस्कर डोलवीच्या भौगोलिक, सामाजिक आणि राजकीय अशा जे एस डब्ल्यूच्या इतिहासावरती गरुड झेप करत आहेत, अंकित करण्याचा प्रयत्न करत आहेत, हे योग्य नव्हे. कारण जे एस डब्ल्यूने सामाजिक जबाबदारी स्वीकारलेली आहे, सामाजिक बांधिलकी ही त्यांनी स्वतःची नैतिक जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि म्हणूनच नागोठणापासून ते डोलवीपर्यंत, खारेपाटापर्यंत त्यांनी पाणी पुरवठा मुबलक चालू ठेवलेला आहे. किंबहुना डोलवीच्या परिसरातील सर्व रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आज डोलवीमध्ये जवळजवळ डोलवीच्या कंपनीमध्ये पस्तीस ते छत्तीस हजार लोकांचं उदरनिर्वाह चालत असतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बरेचसे <clears throat> त्यांच्यावरचे धंदे अबाधितपणे, अविरतपणे, अतूटपणे सातत्याने चालत असतात. किंबहुना या जे एस डब्ल्यूमुळे डोलवीचा विकास झालेला आहे, अन्यथा सगळ्या गावांचा भकास झाल्याशिवाय राहिला नसता. या तिसऱ्या फेजमुळं जवळजवळ सात ते साडेसात हजार कामगारांची भरती होणार आहे आणि यामध्ये सत्तर ऐंशी टक्के हे स्थानिकांना स्वीकारलं जाणार आहे. मग या आपण तिसऱ्या फेजला विरोध का करावा? मित्र, आणखी सांगायला पाहिजे की आज खारेपाटामध्ये कंपनी नाही, त्यांची काय अवस्था झालेली आहे हे तुम्ही अवलोकनार्थ घेऊन बघा. ही लोकं बोलतात आम्हाला कंपनी पाहिजे, कंपनी पाहिजे, आणि मुळ मुडबई विरोधक हे सांगतात की आम्हाला कंपनी नको आहे, आम्हाला कंपनी नको आहे. पण जे डब्ल्यू म्हणजे हा सर्वांगीण विकास आहे, अन्यथा भकास झाल्याशिवाय राहणार नसता. म्हणून एकाच वाक्यात सांगतो की जर जे डब्ल्यू नसती तर आज आपली अवस्था काय झाली असती याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि म्हणून विरोधकांनी सुद्धा आपली तोंड बंद ठेवली पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या जनसुनावणीमध्ये मी, माझा मित्र, माझ्या संघटना हे सामाजिक बांधिलकी या नात्यानं सक्रिय पाठिंबा देणार आहे. आम्ही जे एस डब्ल्यूच्या सोबत आहोत, तुम्ही सुद्धा जे एस डब्ल्यूच्या बरोबर या आणि विरोधकांचा नायनाट करा असं मी यावेळेला नमूद.
या पत्रकार परिषदेसाठी उद्योजक अनिल म्हात्रे, पंचायत समिती सदस्य प्रदीप म्हात्रे यांच्यासह महिला वर्ग व तरुण हजर होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.